शेतकरी मित्र, तुम्हाला माहिती आहे की हुमिक ऍसिड आपल्या जमिनीसाठी, आपल्या पिकासाठी काय काम करत होतं. तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या मुळ्याची वाढ करण्यासाठी हुमिक ऍसिडचा एकदम महत्वाचा रोल आहे त्याच्यामध्ये. तर हुमिक ऍसिड सोडल्याच्या नंतर आपल्या जमिनीत कोणतंही पीक असू द्या, त्या पिकाची चांगल्या मुळ्याची वाढ होती. तर शेतकरी मित्रांनो, पण हे जे हुमिक ऍसिड आहे हे तुम्ही वापरतात त्यावेळेस तुम्हाला आपलं जे हुमिक ऍसिड आहे हे चांगलं आहे हे कसं कळणार? तर त्यासाठी मी तुम्हाला एक डेमो करून दाखवणार आहे. आज आपलं एक पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझ्याजवळ आज मी हे हुमिकिंग नावाचं जे हुमिक ऍसिड आहे ह्याच्यामध्ये हुमिक ऍसिड 65%, फुलविक ऍसिड 10% आणि पोटॅशियम 10% असणारं हे जे घटक आहेत, हे तीन घटक असणारं हे हुमिक ऍसिड आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे हुमिकिंगचा मी आज तुमच्या समोर डेमो देणार आहे. हो का, हे मी हातामध्ये ते काढून घेतलेलं आहे काही, आणि कशा प्रकारे तुम्ही ओळखू शकतात की आपण जे हुमिक ऍसिड वापरायला हे चांगल्या क्वालिटीचं आहे म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, फक्त पाणी घ्या आणि पाण्यात हे हुमिक ऍसिड टाकल्याच्या नंतर ज्या वेळेस पाण्याच्या वर हे पडन आणि एकदम असे काळे असे धागे धागे खाली गेले पाहिजे, बवंडर एक आपलं जसे आपली वाळूट फिरती तसं एक वाळुटीसारखं असं पाण्यात असे खाली काळे दोरे असे लोंबकळत हळूनी काळं काळं पाणी होत गेलं पाहिजे. आणि ते जर हुमिक ऍसिड जर आपल्याला जर हलवायचं काम पडलं तर आपलं हुमिक ऍसिड चांगलं नाही हे आपण ओळखून घ्यायचं. आणि जर हे हुमिक ऍसिड टाकल्याच्या नंतर नाही हलवता जर असं काळ्या काळ्या रेषा होत जर ते खाली चाललं तर आपण ओळखून घ्यायचं की आपलं हुमिक ऍसिड हे चांगलं आहे म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, पाणी न हलवता आपलं हुमिक ऍसिड विरघळलं पाहिजे. तर आता बघा, मी हे काय हे हुमिक ऍसिड माझ्या हातामध्ये आहे. आता मी ह्या पाण्यामध्ये टाकतो आणि तुम्हाला लगेच तुमच्या समोर लाईव्ह डेमो मी तुम्हाला हे दाखवून देतो. तर बघा, आपण हे आता हुमिक ऍसिड ह्या पाण्यामध्ये टाकणार आहेत आणि ह्याला न हलवता त्याच्यातून एकदम काळे काळे असे खाली धागे चालले पाहिजे. तर त्यावेळेस आपण ओळखून घ्यायचं की आपलं हुमिक ऍसिड हे चांगलं आहे म्हणून. तर बघा, हे समोर तुमच्या टाकलेलं आहे मी आणि बघा एकदम पूर्ण पाणी असं खाली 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 चाललेलं आहे, ते काळं काळं पाणी होत आणि न हलवता न काही करता हे आपले हुमिक ऍसिड हे असं पाणी काळं झालं पाहिजे. त्यावेळेस आपण ओळखून घ्यायचं की हे हुमिक ऍसिड चांगलं आहे म्हणून. आणि जर आता हे जर पाणी हलवायची वेळ आली असती आणि नंतर जर काळं झालं असतं, असे बवंडर नाही उठता, तर आपण ओळखून घ्यायचं की हे हुमिक ऍसिड चांगलं नाही. तर शेतकरी मित्र, असे साधे साधे डेमो आपण आपले जे आपण जे काही प्रोडक्ट घेतलाय तो प्रोडक्ट चांगला आहे का नाही हे ओळखण्याचे हे साधे साधे डेमो आहेत. असे जर नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर gavkari apla shetkari mitr ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.